सांगलीतील प्रभाग क्रमांक 15 मधील कत्तलखान्याच्या भिंत कामाचे उद्घाटन खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले. प्रभाग क्रमांक 15मध्ये गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिक नागरिकांची कत्तलखान्याला भिंत व्हावी अशी मागणी होती. माजी नगरसेवक मंगेश चव्हाण, माजी नगरसेवक फिरोज पठाण, आरती वळवडे यांच्या प्रयत्नाने कत्तलखान्याची भिंतीचे काम सुरू झाले आहे. यापुढे सुद्धा लागेल तितके निधी या प्रभागास देऊ अशी ग्वाही यावेळी खासदार विशाल पाटील यांनी दिली आहे. या भागातील नागरिक आणि काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
2018ला झालेल्या महापालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 15मध्ये आमच्या महाविकास आघाडीच्या म्हणजे काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी ह्या ठिकाणच्या जनतेनं निवडून दिलं होतं. ह्या परिसरातील ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी ह्या ठिकाणचे नगरसेवक मंगेश चव्हाण, फिरोजभाई पठाण, आरती वळवडे आणि केरीपाळे वहिनी ह्या चौघांनी चांगलं काम केलं आहे. मोठ्या प्रमाणात निधी या 15 नंबर प्रभागात त्यांनी खेचून आणलेला आहे. माझ्या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या वेळेला शक्य होईल त्यावेळेला माझ्या महापालिकेच्या निधीतून आणि केंद्राच्या निधीतून जास्तीत जास्त पैसे ह्या प्रभागात देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला. ह्या ठिकाणी सुद्धा ह्या नगरसेवकांनी पाठपुरावठा करून ही जी कत्तलखान्याची जागा आहे तिथं ती आता कत्तलखाना इथं बंद होऊन कित्येक वर्ष झाली, मात्र इथं ह्या परिसरात लोकांना जे मटन शॉपची गरज आहे ती ह्या ठिकाणी चालत असल्यामुळे ह्या ठिकाणी कुत्र्यांमुळे व इतर गोष्टींमुळे ह्या ठिकाणी शेजारच्या लोकांना त्रास होत होता आणि त्यांची मागणी होती की कंपाऊंड वॉलची उंची वाढवली पाहिजे, कंपाऊंड वॉल जे पडले तर परत बांधली पाहिजे. ते काम आता त्याचं कामाची सुरुवात आता नारळ फोडून आपण केलेली आहे. त्याचबरोबरीने ह्या आतसुद्धा इथं येणाऱ्या ग्राहकांसाठी चांगली सोय असावी त्या कॉन्क्रीटचं सुद्धा पैसे या ठिकाणी आपण महापालिकेच्या जिल्हा नियोजनच्या निधीतनं मंजूर केलेली आहे. तेही काम आता ह्या ठिकाणी सुरू होत आहे. एकंदरीत ह्या परिसरातल्या लोकांना एक चांगले नगरसेवक, कार्य करणारे कर्तृत्ववान नगरसेवक मिळाल्यामुळे ह्या ठिकाणी प्रगती झालेली आहे. जास्तीत जास्त ह्याच्या पुढे सुद्धा ही लोक काम करत राहतील आणि लोकांनी त्यांना चांगली साथ द्यावी. जे काय अडचणी असतील म्हणजे त्यांच्याकडून सोडता येत नसतील असं वाटत असेल, मी तुमचा खासदार लोकप्रतिनिधी म्हणून ह्या प्रभागातनं मला मोठं मताधिक्य ह्या लोकांनी सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे ह्या प्रभागावर माझं वैयक्तिक चांगलं लक्ष राहणार.